Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
देवगडमधील युवतीच्या छेडछाडी प्रकरणाचा देवगडवासियांनी केला निषेध. झालेली घटना निंदनीय. पीडित युवतीला न्याय मिळेपर्यंत सर्वजण तिच्या पाठीशी राहण्याचा एकमुखी निर्धार. अन्यायाविरोधात अशी एकजूट कायम ठेवण्याचा देवगड जामसंडे ग्रामस्थांचा सभेत निर्धार. देवगडमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी घरी जाणाऱ्या युवतीची छेडछाड करण्यात आली. हा प्रकार निंदनीय असून या प्रकरणाचा देवगड जामसंडेमधील नागरिकांकडून निषेध करण्यात आला. भविष्यात असे प्रकार घडता नये या प्रकरणाविरोधात देवगडमधील नागरिकांनी दाखविलेली एकजूट कायम ठेवून अन्यायाविरोधात कायम एकजूट दाखवूया व पीडित युवतीला न्याय मिळेपर्यंत तिच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला. देवगडमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी कॉलेजहून घरी जाणाऱ्या युवतीची देवगडमध्ये मौजमजा करण्यासाठी आलेल्या युवकांनी छेडछाड केली. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. याबाबत देवगड जामसंडेमधील ग्रामस्थांची सभा रविवारी सायंकाळी देवगड हायस्कूलच्या गुरुदक्षिणा सभागृहात पार पडली. या सभेत झालेल्या प्रकाराचा निषेध करीत पीडित युवतीला न्याय मिळेपर्यंत तिच्या पाठीशी सर्वांनी ठामपणे राहण्याचा निर्धार या सभेत करण्यात आला. या घटनेवेळी जे ग्रामस्थ त्या युवतीच्या मदतीला धावून गेले त्या ग्रामस्थांचेही यावेळी कौतुक करण्यात आले. अन्यायाविरोधात अशीच एकजूट दाखवावी असा निर्धार यावेळी करण्यात आला. अशा अप्रिय घटना यापुढे घडता नये याची दक्षता घेतली पाहिजे. तसेच देवगडमध्ये येणाऱ्या पर्यटकांची स्वागत करूया, मात्र त्यांच्याकडून कोणत्याही चुकीच्या गोष्टी घडता नये यासाठीही जागरूक राहण्याची गरज आहे, असे मत ॲड प्रसाद करंदीकर यांनी यावेळी व्यक्त केले. अन्यायाविरोधात जो पुढाकार घेईल त्याचा पाठीशी राहणे गरजेचे असून पर्यटकांपासून त्रास होईल याचा विचार कधी केला नव्हता व त्रास देणारेही जबाबदार लोक होते. यामुळे अप्रिय घटना घडता नये व शांत असणारा देवगड तालुका शांत राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, असे मत ऋत्विक धुरी यांनी व्यक्त केले. निशिकांत साटम यांनी युवतीवर झालेल्या अन्यायाविरोधात देवगडमधील नागरिकांनी जो सडेतोड प्रतिकार केला याचे कौतुकच आहे. महिलांवर अन्याय होणार नाही यासाठी सर्व देवगडवासियांनी अशीच एकजूट दाखविली पाहिजे. देवगड हे कोणावर अन्याय केल्यास कसे अवघड आहे हे देवगडवासियांनी दाखवून दिले आहे. यामुळे अशा घटनांविरोधात एकजूट दाखवून अन्याय झालेल्याचा पाठीशी राहा असे आवाहन त्यांनी केले.
राजू पाटील यांनी देवगड हे अशा घटनेने असुरक्षित होत आहे, यामुळे अशा घटना घडू नयेत याची प्रत्येकाने दक्षता घेऊन अशा घटनांविरोधात एकत्र येणे आवश्यक आहे असे मत व्यक्त केले. सौ श्यामल जोशी यांनी या घटनेची गरज असून यासाठी कराटे आदी स्वसंरक्षण प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. यामुळे प्रत्येक शाळांमध्ये पत्र देऊन मुलामुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्याची मागणी करावी असे मत मांडले. ॲड सिद्धेश माणगावकर यांनी देवगडवासीय जागृत आहेत या घटनेने दाखवून दिले, अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी आपण जागरूक राहू, अशा घटनांविरोधात सर्वांनी एकजूट दाखवूया असे आवाहन केले. दयानंद मांगले यांनी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून घटनेवेळी मुलींनी दाखविलेल्या धाडसाचे कौतुक केले व या घटनेतील संशयित गुन्हेगारांना अधिकाधिक शिक्षा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी सुरेश उर्फ पप्पू कदम, विजय कदम, नगराध्यक्षा साक्षी प्रभू, महेंद्र पारकर, आचल कांदळगावकर यांनी विचार व्यक्त केले. यावेळी या घटनेतील सातवा संशयित फरार असून पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा, तसेच सातव्या संशयित आरोपी मिळाला नाही याचा शोध घेऊन गुन्हा दाखल करावा यासाठी न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करण्याचाही विचारही सभेत घेण्यात आला. या सभेला देवगड जामसंडेमधील असंख्य नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी सुरेश उर्फ पप्पू कदम, देवगडचा स्थानिक रहिवासी. परवा चोवीस तारखेला जो विनयभंगाचा घृणकृत्य झाले, सर्वप्रथम मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. मी आता जे पर्यटक नांदेडवरून आले होते आणि पोलीस पदावर कार्यरत होते, तिला विनयभंगाचा जो प्रकार म्हणजे ओढून गाडीत बसवणे आणि खूप अपशब्द वापरून बोलणे, ह्या गोष्टी त्यांच्याकडनं ज्या जे पोलीस रक्षक आहेत त्यांच्याकडनंच घडायला लागलं तर सामान्य जनतेने कोणाचा आधार घ्यायचा किंवा कोणाच्या दारावर जाऊन आम्ही ठकठक करायचं?
छेडछाड.
ही सर्व झालेली गोष्ट ही पोलीस यंत्रणेला म्हणजे पोलिसांना काळीमा फासणारी झालेली आहे. जी दुष्कृत्य किंवा जी विकृती घडलेली आहे अशी विकृती देवगडात परत रूपी होणार नाही आणि ती आम्ही होऊन देणार नाही. अशी विकृती करणाऱ्याला आम्ही ठेचून काढू. तर आम्ही देवगडवासीय म्हणून ह्या गोष्टीचा पूर्ण निषेध करतो आहोत.
ग्रामस्थ इथे एकत्र झालेले होते. ग्रामस्थांच्या सभेत ह्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध सगळ्याच लोकांनी, सगळ्याच वक्त्यांनी व्यक्त केला. लोकांच्या भावना फार तीव्र आहेत आणि आरोपी हे पोलीस कर्मचारी असल्यामुळे लोकांचा उद्रेक जास्त आहे.
ह्या सगळ्याचा निषेध करून अड तक्रारदार मुलीच्या कुटुंबियांच्या आणि त्या मुलीच्या पाठी ह्या केसचा निकाल लागेपर्यंत सदैव एकत्रपणाने देवगड जामसंडे नागरिक असतील असा सगळ्यांचा ठराव झाला आणि सगळ्यांनी एक निश्चय केला की यानंतर अशी कुठचीही घटना घडली तरी एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्रितपणाने ह्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, या गोष्टीला प्रतिकार केला पाहिजे आणि असं जो कोण तक्रारदार असतील त्यांच्या पाठी देवगड जामसंडेवासीय म्हणून एकत्रपणाने एका ताकदीने एक दिलाने एकत्र उभं राहिलं पाहिजे. कुठेही राजकीय अभिनिवेश न बाळगता हे आज लोक एकत्र आले होते, सर्व पक्षीय म्हणून एकत्र आले होते, ग्रामस्थ म्हणून एकत्र आले होते. या सगळ्यांचंच धन्यवाद आम्ही आजच्या ठिकाणी आपल्या माध्यमातून म्हणतो.